पारदर्शक पुलासाठी उंब्रजकरांचा महामार्गावर रास्ता रोको, हजारो ग्रामस्थांसह सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींचा आंदोलनाला पाठिंबा. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. कराड तालुक्यातील उंब्रज येथे शुक्रवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास उंब्रजसह परिसरातील हजारो ग्रामस्थांनी पारदर्शक पुलासाठी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनाला सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी पाठिंबा दर्शवला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आंदोलनास सुरुवात झाली. महाराजांच्या पुतळ्यापासून पाटण बोगद्यातून सर्व ग्रामस्थ मोर्चाद्वारे महामार्गावर आले. यावेळी सर्व ग्रामस्थांनी सुमारे अर्धा तास महामार्गावर ठिय्या मांडून आंदोलन केले. यावेळी तीव्र शब्दात घोषणाबाजी करून पारदर्शक पुलाची मागणी करण्यात आली. यानंतर पोलीस प्रशासनाने रस्ते विकास महामंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांशी मीटिंग लावण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर ग्रामस्थांनी आपल्या मागण्यांचे निवेदन प्रशासनाला दिल्यानंतर ग्रामस्थ महामार्गावरून उठले. मागण्या मान्य न झाल्यास यापुढील आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही यावेळी ग्रामस्थांनी दिला.
जवळपास सात वर्ष या सेगमेंट पुलाचा लढा या ठिकाणी सुरू आहे. परंतु ज्या ज्या वेळेला गरज लागेल त्यावेळेला चंद्रकांत दादांच्या माध्यमातून असेल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, त्याच पद्धतीनं गडकरी साहेबांना अगदी परवा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी चंद्रकांत दादांनी समोरून आमच्या फोन लावला होता आणि या सेगमेंट पुलाच्या संदर्भात त्या ठिकाणी बाबा आपल्याला निर्णय घ्यावा लागेल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगून त्यांनी सुद्धा सांगितलंय की मी याच्यावर पॉझिटिव्हली निर्णय घेण्याचा लवकरात लवकर तुम्हाला प्रयत्न करतो. म्हणजे अशा पद्धतीनं गडकरी साहेबांपर्यंत समजा पृथ्वीराज बाबा असतील, सर्वच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या सेगमेंट पुलाचा हा जिव्हाळ्याचा विषय आजपर्यंत सर्वांनी लावून धरलेला आहे. खरं तर हा पूल होणं फार गरजेचं आहे. आम्ही बऱ्याच वेळा बघत असतो, खाली न उतरता वरनं खाली कुठं असेल तिथं पुलावनं हायवेवरनं खाली येण्याचा प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. त्या माध्यमातून या ठिकाणी बरेचसे जीव गेलेत आणि त्याचं मोल कशातच होऊ शकत नाही. आणि एकशे ऐंशी कोटी हा फार कमी आकडा आहे त्या मानानं. आजपर्यंत जे काय ऍक्सिडेंट झालेत या ठिकाणी ज्या व्यक्तींचे जीव गेलेत ती कशानही न भरून होणारी हानी आजपर्यंत या ठिकाणी झाली. येणाऱ्या काळामध्ये ह्या सेगमेंट पुलाच्या बाबतीत जास्तीत जास्त तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन करायला खरं तर लागूच नये, पण आज ज्या पद्धतीनं इथं चर्चा झाली तसे डिसाइडिंग अथॉरिटीशी उद्या चर्चा करून त्यामधून कशा पद्धतीनं मार्ग काढता येईल आणि जर त्या पद्धतीनं जर आपल्याला मार्ग निघाला नाही तर हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर आपल्याला याला मोठं स्वरूप देऊन त्या ठिकाणी शासनाला सुद्धा नमवावं लागेल आपल्या सर्वांच्या मदतीनं. आणि हा
उड्डाण पुलाच्या मागणीसाठी आज रस्ता रोको केला आम्ही. आता उड्डाण पुलाच्या साठी आम्हाला पोलीस स्टेशनने आश्वासन दिलंय की उद्या एन एच आयच्या अधिकाऱ्यांवर मिटिंग लावतो, तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारचं उंब्रजमध्ये डायव्हर्शन होऊ देणार नाही.
नाहीतर उंब्रजच्या व उंब्रज भागातील अ, नागरिकांच्या आक्रोशाला सामोरं जावं.
सर्व पक्षीय नेत्यांनी उंब्रजच्या जे लोकांना जे पाठबळ दिले त्याबद्दल सर्व पक्षाच्या नेत्यांचे आभार मानतो व जे उड्डाण पुलाची मागणी आहे ही सर्व रास्त आहे. ही मागणी जोपर्यंत आपली पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी असंच एकजुटीनं कार्य करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.